माझी गडबड उडाली होती. शकूचे लग्न ठरले होते. काल संदीप आणि त्याचे आई-बाबा शकूला पाहून गेले. आम्हाला संदीप पसंत आणि संदीपला शकू. अक्षयतृतीयेचा मुहूर्त ठरला. यांची गोरेकडे ओळख, त्यामुळे हॉल मिळाला. बाकी देणेघेणे यावरून फारसे कोणी ताणले नाही. कारण दोन्ही बाजू समंजस. आता बरीच तयारी करायला हवी. रवीला यांनी कळविले होते. तू भाऊ आहेस शकूचा, तेव्हा तू आणि अरुणा या. म्हणजे तुमच्यासमोर बोलणी झाली की बरे. पण रवी आला नाहीच. मोठी कन्या जया पण आली नाही. आता बेळगाव आणि निपाणी किती अंतर? दोन तासात येऊ शकली असती. पण नाही आली. मोठी बहीण तू शकूची, थोडी जबाबदारी घ्यायला नको? पण पूजाची परीक्षा म्हणे. पूजा कितवीत तर पहिलीत. तिची परीक्षा. असो. आणि रवी? तो पण नाही आला. आम्ही दोघे नसतो तर धाकट्या बहिणीच्या लग्नाची जबाबदारी याचीच होती ना? सकाळीच यांनी शेजारच्या शहाकडून रवीला आणि जयाला फोन लावला आणि पाच मेची लग्नाची तारीख ठरली असल्याचे कळविले आणि आठ दिवस आधी आईला मदतीला या असे कळविले. बाबांचा फोन, त्यामुळे ती दोघे गप्प राहिली. पण बाबा बँकेत गेले की मला फोन करतील आणि मला फोन घ्यायला परत शहाच्या घरी जायला लागेल असा माझा अंदाज होता. आणि खरेच. बारा वाजता जयाचा फोन आला. शहाकाकूंनी हाक मारून कळविले. मी फोन घेतला. पलीकडे माझी मोठी मुलगी जया. आई, किती घाई शकूच्या लग्नाची? अगं जून जुलैमध्ये ठरवायचं ना? अगं चार मे रोजी माझ्या नवऱ्याच्या मित्राचा साखरपुडा आहे. आधी त्याचं लग्न उशिरा जमलं आणि ते माझ्या नवऱ्याने जमवलं. त्यामुळे आम्हा दोघांना जायलाच लागेल आणि धारवाडला. आणि दुसरे, सकाळी बाबा म्हणाले फोनवर, आईला मदत करायला या. अगं काय हे? आम्ही सासरी कामच करत असतो ना, मग माहेरी यायचं म्हणजे कामालाच का? चार दिवस मजा करायला या असे का म्हणत नाही तुम्ही? हे बघ, शकू म्हणजे तुझी धाकटी बहीण. तिचं कार्य आहे. तिच्या लग्नासाठी बाबांनी बोलवले तेव्हा तू आणि समीर चार दिवस आधी या. छोटी पूजा आली म्हणजे घर भरल्यासारखे वाटेल. मग मजा करायला या किंवा कामाला मदत करायला या. मी रागाने फोन ठेवला. मला राग आला हे जयाला कळले असावे. ती परत फोन लावत होती, पण मी फोन घेतला नाही. संध्याकाळी रवीचा फोन आला. आई, मला आणि अरुणाला आधीपासून यायला जमेल असे वाटत नाही. कारण अरुणाच्या आईची अपॉइंटमेंट आहे डॉक्टरांची. तिचे दात खराब झालेत ना म्हणून. त्यामुळे आम्ही आदल्या दिवशी पोहोचतो. आधीपासून नाही येऊ शकत. ठीक आहे. लग्नाची तारीख तरी लक्षात ठेवा आणि या. माझी मुलगी आहे आणि घरातील शेवटचं लग्न. या आधी तुझं आणि जयाचं लग्न केले आम्ही दोघांनी, तेव्हा हे पण करू. पण काय असतं, लग्नात चौकशी करतात लोक, मुलीचा भाऊ वहिनी कुठे? तर दाखवायला लागेल ना, त्यासाठी तरी या.
मी रागाने फोन ठेवला. या दोन्ही मुलांचा मला राग आला. आपल्या बहिणीचं लग्न आणि घरातील शेवटचं, यांना बोलवायला लागतं का? आम्ही माझ्या माहेरी कोकणात माझ्या चुलत भावाचं लग्न म्हणून मी पंधरा दिवस आधी काकीला मदत करायला गेले होते आणि जयाच्या वेळी गरोदर होते तरीही. ते प्रेम गेले कुठे? आता सर्वांच्या खिशात पैसे खुळखुळू लागले आणि बुडाखाली गाडी आली की प्रेम आटतं. संध्याकाळी शकू तिच्या बालवाडीतून आली तेव्हा मी तिला म्हटलं, शके, तुझ्या जयाताईला आणि रविदादाला तुझ्या लग्नाच्या तयारीसाठी यायला वेळ नाही, एकदम लग्नाला येतो असं त्यांचं म्हणणं. तेव्हा तू तुझ्या बालवाडीतून रजा घे किंवा राजीनामा दे, नाही तर लग्नानंतर देणारच आहेस. पण आपण दोघी आता लग्नाच्या तयारीला लागूया. शकूने मग रजा घेतली आणि आम्ही दोघी तयारीला लागलो. जयाच्या लग्नाच्या वेळी कुणाकुणाला काय काय दिलेले याची यादी होतीच. यांनी पैसे दिले आणि आम्ही दोघी कोल्हापूरला पोचलो. पंत वालावलकर यांच्या दुकानातून साड्या, पोद्दार यांच्या दुकानातून दागिने, छोट्या मोठ्या भेटी, मानपान खरेदी केले. शकूच्या मापाचे ब्लाऊज शिवायला दिले. जावई, सून, मुलगा, मुलगी, नातवंडे सर्वांना आवडतील अशा गोष्टी खरेदी केल्या. यांनी एका माणसाला सांगून घराला रंग काढला. दारासमोर मंडपाची ऑर्डर दिली. मी आणि शकू तिचे कपडे लावण्यात आणि बॅगा भरायला सुरुवात केली. आदल्या दिवशीपासून एक आचारी सांगून ठेवला आणि लग्नाला दोन दिवस असताना जया, तिचा नवरा समीर आणि छोटी पूजा हजर झाली. घरात आनंदी आनंद झाला. पूजा आल्याने घर भरल्यासारखे वाटले. मी आणि शकू जावई आल्याने त्यांच्यासाठी जेवण करण्यात मग्न होतो. एवढ्यात घरासमोर गाडी थांबली आणि मुलगा रवी, सून अरुणा आणि छोटा दीपू बाहेर आले. माझे मन भरून आले. फोनवर काही बोलले तरी शकूच्या लग्नाला माझी दोन्ही मोठी मुले आपल्या जोडीदारासोबत हजर झाली. घर भरले. दोन लहान नातवंडे दीपू आणि पूजा, माझा मुलगा आणि दोन्ही मुली, जावई, सून सर्व किती वर्षांनी एकत्र झाले. त्यांचे बाबा पण बेहद्द खुश. मी आणि शकू जेवणाच्या तयारीत होतो. बाहेर हॉलमध्ये रवी, जया, समीर गप्पा मारत होते. मुलं गॅलरीत खेळत होती. मध्ये जयाला भजी खाण्याची हुक्की आली. ती हॉलमधून ओरडू लागली लागली शकू, शकू गं. शकू भाकरीचे पीठ मळत होती तशीच ती बाहेर आली. काय गं ताई? शके, समीरला भजी खायची इच्छा झाली गं, भजी कर ना कांद्याची. अगं पण मी भाकऱ्या बडवते ना, तू उठ आणि कर सर्वांसाठी. मी, बाबा आचारी नाही सांगितलात, आचारी येणार उद्यापासून, त्यांना पण वेळ पाहिजे ना. मग काय मी भजी तळू ही घरची सून अरुणा इथे बसलेली असताना? मला काही सांगू नका. मी नोकरी करून घरचे करून थकले आहे. यांना बहुतेक भयंकर राग आला असणार, कारण हे चिडून बोलले, असं तुम्ही तुम्ही करू नका, मी करतो भजी, मला येतात भजी करायला. हे रागाने खरेच भजी करायला म्हणून आत येत होते. त्याआधीच मी गॅसवर तेल तापवायला सुरुवात केली होती. दुपारी जेवण थोड्या घुशात झाली. यांना राग आला असणार. मुळात ते मितभाषी. त्यात सुनेने जावई माणसांसमोर दिलेले उत्तर ऐकून यांना वाईट वाटले असणार. चहा घेऊन जावई समीर गावात त्यांच्या नातेवाईकांना भेटायला गेले आणि शकू तिची छोटी मोठी खरेदी होती म्हणून बाजारात गेली. मी आणि हे पाहुण्यांना द्यावयाच्या भेटी पॅक करत होतो. एवढ्यात माझी सून अरुणा तेथे आली. तिच्या पाठोपाठ मुलगा रवी आला आणि भेटीवर नावे घालू लागला. मग अरुणाने यांना विचारले, बाबा, शकूला किती तोळे सोने घालणार? दहा तोळे. बापरे, दहा तोळे? त्यांनी मागितले की काय दहा तोळे? एवढ्यात रवी म्हणाला, आई, सध्या सोन्याचा दर माहिती आहे ना? या काळात दहा तोळे सोने मागणारे स्वार्थी लोक असणार. मी मध्येच बोललो, रवी, खरं म्हणजे तू शकूचा मोठा भाऊ. ती मंडळी यायची होती तेव्हा तू यायला हवा होतास. पण आपली जबाबदारी टाळलीस तू. आणि दुसरे म्हणजे समीरने किंवा त्याच्या आईवडिलांनी काहीही मागितलेले नाही. आम्ही आमच्या धाकट्या मुलीला स्वइच्छेने दहा तोळे सोने घालतो आहोत. एवढ्यात मोठी लेक जया तेथे आली. ती माझे बोलणे ऐकत होतीच. ती बोलू लागली, बाबा, याबाबतीत मी रवीच्या आणि अरुणाच्या मताशी सहमत आहे. सध्याच्या महागाईत दहा तोळे सोने? तुला पण आठ तोळे सोने घातलेले जया. जावयाला चेन, मानपान केलेलं आणि पूजाच्या बारशाला तिला चेन आणि समीरला अंगठी. शिवाय सगळे सण. किती तोळे सोने झाले याचा हिशेब कर. मध्येच सून अरुणा बोलू लागली, आई, माझ्या लग्नात मला फक्त बांगड्या आणि मंगळसूत्र घातलं. हो, कारण तुझ्या लग्नाचा दोन्ही बाजूचा खर्च आम्ही केला. खरं तर आमची मुलाची बाजू. तुझ्या आईबाबांनी थोडा खर्च करायला हरकत नव्हती. त्यांची परिस्थिती आहे म्हणून. तुझे आईबाबा दोघेही नोकरी करायचे. यांनी म्हटलं आम्हाला हुंडा वगैरे काही नको म्हणून त्यांनी सर्व खर्च आमच्या गळ्यात टाकला. मग तुझ्या धाकट्या बहिणीच्या लग्नात एवढा खर्च, सोने, मानपान केलंच ना? माझ्या माहेरच्या लोकांची नावे यात घेऊ नका आई. का घेऊ नको अरुणा? रवीच्या लग्नाच्या खर्चापोटी यांना कर्ज घ्यावं लागलं आणि ते गेल्या वर्षी फेडलं. आता रवी आणि तू नोकरी करता. रवीला माहीत होतं बाबांनी बँकेतून कर्ज घेतले. त्यांना उतारवयात नको त्रास. आणि एक बहीण आहे लग्नाची, फेडू ते कर्ज. असं म्हटला नाही. मग जया बोलू लागली, बाबा, रवीच्या लग्नाच्या वेळी घेतलेले कर्ज गेल्या वर्षीपर्यंत फेडलं म्हणतात. मग शकूच्या लग्नाला दहा तोळे सोने हे पैसे कुठून आणलात? हे दहा तोळे सोने तुझ्या आईचे. तुझ्या आईने तिच्या आईवडिलांनी घातलेले दागिने मोडले आणि शकूला दागिने केले. पण हे स्त्रीधन मोडले ना तुम्ही. मग माझ्या तिपूला काय ठेवले? आता हे चिडले. फारसा वाद न घालणारे. पण राग आला त्यांना दोन्ही मुलांचा. का हिंमत नाही तुम्हाला? रवी, तू आणि तुझी बायको नोकरी करता. जया आणि समीर नोकरी करतात. मग काय करता पैशाचं? तुम्हाला एक मूल, आम्हाला तीन मुले. आमचे पगार तरी किती होते त्यावेळी? तरी आम्ही उत्तम संसार केला. तीनही मुलांना शिक्षण दिलं, लग्न करून दिली. दागिने घालून मानपान करून लग्ने केली.
आता मी पुढील वर्षी निवृत्त होणार. या काळात डोक्यावर कर्ज नको म्हणून तुझी आई म्हणाली माझे दागिने मोडूया. मला तरी आता कुठे हौस राहिली. शकूचे लग्न होऊ दे. मी बोलू लागले. तुम्हा दोघांचे सण आम्ही साजरे केले. अरुणाच्या आईवडिलांनी तिचे आणि रवीचे कसलेच सण केले नाहीत म्हणून आम्ही केले. आणि जया तुझे पण केले. मुलांच्या बारशाला पुन्हा मानपान. पण त्यावेळी यांचा पगार होता. आता तुमचे बाबा निवृत्त झाले म्हणजे शकूचे सण आम्ही करू शकणार नाही. आणि आमची पण वये झालीत. कधी कुणाचा नंबर लागेल कोण जाणे. आणि आमच्यानंतर शकूचे माहेरपण तरी कोण करणार? मगापासून दहा तोळे सोने घातले म्हणून जाब विचारणारे. त्यांच्याकडून कसली अपेक्षा? मला रडू कोसळले. मी रडताना पाहून हे डोळे पुसू लागले. एवढ्यात बाहेर गेलेली शकू सामानाच्या पिशव्या घेऊन घरात घुसली तशी मी डोळे पुसले आणि तिच्या हातातील पिशव्या हातात घेतल्या. शकू घरात आल्याने विषय बदलला. पण माझ्या मनातून गेला नव्हता. यांच्या मनातून तर कधीच जाणार नाही. पण परवा शकूचे लग्न. तिच्या लग्नात रुसणी फुगणी नकोत म्हणून गप्प बसले. आणि शकूने काय आणलं हे पाहू लागले. रात्री यांची बहीण आणि तिचे यजमान आले. त्यांचे स्वागत करायला आम्ही सरसावलो. रात्री जेवण झाली आणि मग मी आणि सरू मिळून तिची बॅग भरली. इतर सामान तयार केले. कपडे तयार ठेवले. दुसऱ्या दिवशी पासून नातेवाईक येत राहिले. माझी बहीण आणि भाऊजी, भाचे, भाची, यांचा चुलत भाऊ, वहिनी, त्यांची मुले, गावाकडची माणसे. जेवण करायला आचारी होता. त्यामुळे माझी धावपळ कमी झाली. संध्याकाळी सर्व मंडळी कार्यालयात पोचली. समीर आणि त्याचे आईबाबा पोचले. विधी सुरू झाले. जेवणे झाली. देणेघेणे होतंच. माझी बहीण, भाची, पुतणी होती म्हणून सर्व सुरळीत झाले. कारण घरची माणसे पाहुण्यासारखी फिरत होती. दुसऱ्या दिवशी शकूचे लग्न. माझी पहाटेपासून धावपळ. पण देवदयेने सर्व विधी व्यवस्थित पार पडले. खूप माणसे लग्नाला आली. आम्ही खूप वर्षे या गावात राहतो. त्यामुळे अनेक ओळखीचे लोक, नातेवाईक यांच्या बँकेमुळे ओळखी झालेले. शेवटी लग्न होऊन शकू आपल्या घरी गेली. मी खूप रडले तिला निरोप देताना. एकतर ती धाकटी, त्यामुळे सतत माझ्यासोबत राहिलेली. मोठ्या मुलांची लग्ने झाली आणि ती परगावी गेली तरी शकू माझ्यासोबत होती. आता ती पण आपल्या घरी गेली. शकू नवऱ्याच्या गाडीत बसली तशी नातेवाईक मंडळी पण आपल्या गावी जाऊ लागली. माझ्या वहिनी, भाऊजी, भाचे, भाची, यांची बहीण, भाऊजी, चुलत भाऊ सर्वच मंडळी हॉलमधूनच गेली. आणि हो, माझी कन्या जया, तिचा नवरा समीर, नात पूजा ती पण हॉलमधूनच आपल्या घरी गेली. माझा मुलगा रवी, सून अरुणा आणि नातू दीपू ती पण त्यांच्या गाडीत बसली आणि गेली. रात्री आमच्यासोबत राहिले ते यांचे चुलत भाऊ आणि वहिनी. सकाळी ती मंडळी पण गेली. आणि एवढ्या मोठ्या घरात राहिलो आम्ही दोघे. चहा पिता पिता मी यांना म्हटलं, बघितलंत ना, दोन्ही मुलं सून आली लग्नाला पण म्हाताऱ्या आईबाबांना जाब विचारून गेली. हे माझ्या मनातून कधीच जायचं नाही. अगं चालायचंच. ही आपलीच मुलं. आपणच जन्म दिला त्यांना. म्हातारे आईबाबा हे जाब विचारण्यासाठीच असतात.
असं त्यांचं मत असतं. आईबाबा जाऊन जाऊन जातील कुठे? मायेच्या जोखंडात त्यांचे हातपाय बांधलेले असतात हे त्यांना माहीत असतं. कितीही झिडकारलं तरी म्हातारे आईबाबा मांजरीच्या पोरासारखे परत परत त्यांच्या पायात अडकत राहणार. जातील कुठे? आणि एक लक्षात ठेव, या दोन मुलांनी आपल्याला प्रश्न विचारले ना, तसेच प्रश्न काल लग्न झालेली मुलगी सुद्धा विचारणार. त्याची पण तयारी करून ठेव. आणि एक लक्षात ठेव, नवरा आणि बायको म्हणजे तू आणि मी हेच खरे, बाकी शून्य. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.